Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
युवा नेते अमोल बाबर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. प्रभाग क्रमांक 2 आणि 9 या दोन प्रभागातून अमोल बाबर मैदानात उतरलेत. ही निवडणूक ताकदीने लढवून विट्यात विकासाचं वादळ निर्माण करणार असल्याचे अमोल बाबर यांनी स्पष्ट केलंय. विकासाच्या झंझावातामुळे विरोधकांनी धसका घेतल्याचे देखील अमोल बाबर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. विरोधकांचे 8 माजी नगरसेवक देखील आमच्यासोबत असल्याचा गौप्यस्फोट देखील यावेळी अमोल बाबर यांनी केलाय. चांगल्या मताधिक्याने आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील असा विश्वास देखील यावेळी अमोल बाबर यांनी व्यक्त केलाय.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं की त्यांचेच माझे 8 नगरसेवक आमच्या पार्टीतून 8 निवडणूक लढवत आहेत. आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 9मधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व 26 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचं झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणून देईल.
विधानसभा निवडणुकीत 5000च्या आसपास मताधिक्य घेतले, यावेळची परिस्थिती काय?
विधानसभेला 4,500चं मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या वाहनावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे 8 नगरसेवक आमच्या पार्टीतून 8 निवडणूक लढवत आहेत.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, आज तुमचा अर्ज दाखल झाला आहे, विरोधकात खळबळ माजली.
खरं माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलेलं आहे नगरपालिकेचा, मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात.
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष आता एकत्र आलेले आहेत, काँग्रेस सर्व गट एकत्र आले.
त्या अपेक्षित होतं. एवढे 42 मताधिक्य जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार आपला फायनल करतो.
2 दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल साधारण?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार आहात?
ना, विकासाचाच मुद्दा, बाकी कोणाला संपवायचं कोणाला जिरवायचं म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिला आहे तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
किती उमेदवार आपले फायनल झाले?
ते आता तुम्हाला AB form दिल्यानंतर कळतीलच की.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.